जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम.
काशितलागणपतिहायसोन्याचा बाई ग हाय सोन्याचा, अंगावरी शालू हाय भर जरीचा ग भर जरीचा. काशितलागणपतिहायसोन्याचा बाई ग हाय सोन्याचा, अंगावरी शालू हाय भर जरीचा ग भर जरीचा. गणपतीच्या अंघोळीला केशरी वडी बाई ग केशरी वडी, गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी ग नागाची फडी. काशितलागणपतिहायसोन्याचा बाई ग हाय सोन्याचा, अंगावरी शालू हाय भर जरीचा ग भर जरीचा. गणपतीच्या फराळाला केशरी आंबा बाई ग केशरी आंबा, गणपतीच्या भोवताली नाचती रंभा ग नाचती रंभा. काशितलागणपतिहायसोन्याचा बाई ग हाय सोन्याचा, अंगावरी शालू हाय भर जरीचा ग भर जरीचा. गणपतीच्या आरतीला मोदकाचे ताट बाई ग मोदकाचे ताट, गणपतीच्या भोवताली समया दाट समया दाट. काशितलागणपतिहायसोन्याचा बाई ग हाय सोन्याचा, अंगावरी शालू हाय भर जरीचा ग भर जरीचा. अंगावरी शालू हाय भर जरीचा ग भर जरीचा.